नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराची प्लॉट साईज आहे अठराशे तीस स्क्वेअर फूट आणि या घराचं बांधकाम आहे जवळपास तीन हजार स्क्वेअर फूट. या घराची दिशा आहे पूर्व उत्तर, कॉर्नर पीस घर आहे आणि या घराची किंमत आहे पंच्याण्णव लाख रुपये इतकी. बघू शकता या घराचं इलेव्हेशन बाहेरचं अशा प्रकारे कॉर्नरनं असं घर दिसते आपल्याला. एंट्री करताना बाहेरून लोखंडी गेट, इलेव्हेशनमध्ये काच, स्टील फ्रेम, ग्रॅनाईट टाईल्स आणि वैयक्तिक घर आहे. खूप सुंदर कष्ट करून मेहनतीनं बांधलेलं घर आहे आणि जवळपास सगळं ए वन क्वालिटीचं या घरामध्ये आपल्याला वस्तू दिसेल.
हा हा धन्यवाद. अमोल
तर बघूया हे घर आतमध्ये कसं आहे.
जेवण झाले का?
तर खाली या घराच्या एक हॉल, बेडरूम, किचन आणि तीन दुकान. वरती फर्स्ट फ्लोअरवर एक हॉल, बेडरूम, किचन आणि आणखी एक बेडरूम आणि शेवटी एक बेडरूम वरती. असं जवळपास सहा ते आठ रूम आहे या घरामध्ये आणि तीन शॉप आहे. तर बघू शकता पोर्च आहे, यामध्ये आपल्याला एक पाळणा, सुंदर असे या ठिकाणी असलेल्या कुंड्या, पोर्चमध्ये बसवलेला सिलिंगमध्ये लाईट, स्टील फ्रेममध्ये बसवलेले ग्लास गार्ड आपल्याला दिसत आहे. खूप सुंदर लोकेशनमध्ये घर आहे. वरती जाण्यासाठी पायऱ्या या पोर्चमधूनच आहे. खूप सुंदर अशी टाईल्स खाली बसवलेली दिसत आहे आणि या पोर्चमध्ये असलेल्या झाडं, कुंड्या दिसत आहे आपल्याला. बघू शकता छोट्या छोट्या कुंड्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला या घरामध्ये पाहायला मिळत आहे. सोबत तुळस जे प्रत्येक घरामध्ये असते आणि झिगझॅग पद्धतीचे या घराच्या पायऱ्या आहे. सुंदर ए वन क्वालिटीचं काम या घराचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एंट्री करताना दोन पटी दरवाजा आपल्याला सागवान मिळत आहे. घराच्या हॉलमध्ये आलो असता पी ओ पी आपल्याला दिसत आहे. पी ओ पीमध्ये असलेले वेगवेगळ्या प्रकारचे लाईट, हॉलमध्ये असलेल्या दोन मोठ्या खिडक्या, खूप लख्ख प्रकाश या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या घरामधील लाईट जरी गेली तरी खूप छान प्रकाश आणि हवा सुंदर या घरात खेळते. हॉललाच लागून देवघर आहे. बघू शकता सेपरेट एक रूम आहे आणि या रूममध्ये देवघर बसवलेलं आहे. देवघरमध्ये लाईटयुक्त पी ओ पी बसवलेली आहे वरतं आणि देवघराच्या रूमला एक विंडो आहे. बघू शकता छान असं देवघर या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
जवळपास हे घर पूर्ण होऊन एक वर्ष झालेले आहे. सुंदर देवघर छोट्या रूममध्ये व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळालं. आणि हॉलला लागून देवघर बघितलं, या देवघरालाच लागून या घरातील किचन आहे आणि किचनच्याच उजव्या बाजूले आपल्याला दोन बेडरूम पाहायला मिळते. तर किचन बघूया. किचनमध्ये वरती एक फॅन आहे, एक सज्जा आहे आणि किचन ट्रॉल्या नसून नॉर्मल किचन आहे. किचन मोठा, किचन ओट्यावरती जवळपास चार ते पाच फूट टाईल्स बसवलेले आहे. या किचनमध्ये किचन रॅक्स आहे, एक मोठी विंडो आहे, किचन बेसिन आहे आणि खूप सुंदर असं स्वच्छ आणि खूप छान आपल्याला या घरामध्ये व्यवस्थित वस्तू लावलेल्या दिसत आहे. आणि महत्व महत्त्वाचं म्हणजे या घरातील टाईची वापर खूप छान आहे. खूप नीट अँड क्लीन घर हे आपल्याला पाहायला मिळतं या व्हिडिओमध्ये. किचनला लागून एक दरवाजा आहे जो की तीन फुटाच्या बोर्डमध्ये आपल्याला नेतो. शेवटी एक वॉशिंग एरिया आहे. या ठिकाणी कपडे वगैरे भांडे वगैरे आपण धुवू शकतो. किचनलाच लागून शेवटी वॉशिंग एरिया आहे, बघू शकता. हा बेसिन आहे एक, या साईडनं किचन आहे आणि याच्याच बाजूला असलेला भारतीय पद्धतीचा एक संडास आहे आणि हा वेस्टर्न आहे वॉशिंग एरिया, बाथरूम आहे. यालाच लागून भारतीय पद्धतीचा टॉयलेट. तर किचनमधून आपण बेडरूममध्ये एंट्री घेतली आहे. बेडरूममध्ये पण आपल्याला पी ओ पी मिळत आहे पाहायला. वेगवेगळ्या प्रकारचे लाईट या पी ओ पीमध्ये आहे आणि बेडरूममध्ये पण किचन रॅक्स बसवलेले आहेत. की या बेडरूमला दिसत आहे आपल्याला एक बाल्कनी आहे सुंदर. या ठिकाणी पण बेडरूममध्ये आपल्याला सज्जे वगैरे रॅक्स दिसत आहे आणि दोन खिडक्या आहे या बेडरूमला आणि एक बाल्कनी आहे. सोबतच दुसरी बेडरूम आहे, बघू शकता. हे दुसरं बेडरूम आहे. यामध्ये व्हाईट कलर दिलेला आहे, एक व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. या बेडरूममध्ये पण दोन सज्जे आहे आणि हा हॉल आहे. हॉलमध्ये असलेली पी ओ पी या घराचं सौंदर्य अधिक सुंदर दिसत आहे.
तर अशा प्रकारे आपण फर्स्ट फ्लोअरवरील दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन बघितलं आणि वरती आलो सेकंड फ्लोअर. सेकंड फ्लोअरवर एक बेडरूम आहे आणि संडास बाथरूम कॉमन आहे. हे एक रूम आहे सेकंड फ्लोअरची, बघू शकता रूम अशा प्रकारे आहे. यामध्ये सज्ज लेंटर, रॅक्स वगैरे बसवलेले आहे. दोन सज्ज आहे. बाजूला open space area, common washroom आहे भारतीय पद्धतीचं. अशा प्रकारे सेकंड फ्लोअर आहे. बेसिन एरिया, वॉशिंग एरिया आणि खूप सुंदर लोकेशनमध्ये हे घर आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणाहून अमरावती एरिया जवळपास आपल्याला पाहायला मिळतो. अगदी स्कूल ऑफ स्कॉलरला लागून हे घर आहे. आता हा ग्राउंड फ्लोअर आहे, बघू शकता पार्किंग एरिया, कुंड्या वगैरे झाडं आपल्याला या ठिकाणी ग्राउंड एरियामध्ये पाहायला मिळत आहे. आणि हे काही फोटो आहे ग्राउंड फ्लोअरवरचे काढलेले मी. कुंड्या आहे बाजूला, वेगवेगळ्या मातीचे, चिकन मातीमध्ये असलेले झाडं. या घराला दोन दरवाजे आहे, एंट्री गेट. हे जे शॉप म्हणताय मी, हे तीन शॉप आहे. याला भिंती लावून शॉप होते आणि खाली असलेलं वन बी एच के जे मी घर म्हटलं होतं, खाली हॉल, बेडरूम, किचन यांचे हे फोटो आहे. तर अशा प्रकारे मंगलधाम परिसरमध्ये पंच्याण्णव लाख रुपयेमध्ये अठराशे तीस स्क्वेअर फूट उत्तर पूर्वमुखी प्लॉटमध्ये हे सिक्स बी एच के घर आहे आणि यामध्ये तीन शॉप आहे, खाली पार्किंग एरिया, सुंदर लोकेशनमध्ये घर आहे. ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल किंवा विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.